माननीय सुधीर मुनगंटीवार यांचं प्रत्येक काम हे अप्रतिमच असतं. याचा नुकताच प्रत्यय आला तो चंद्रपूरमधील बोटॅनिकल गार्डनच्या उद्घाटन सोहळ्यात. बोटॅनिकल गार्डनची भव्यता, दिव्यता आणि अनोखेपण बघून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा भारावून गेले.
सुधीर भाऊ, चंद्रपूरचं जुनं नाव चांदा असं होतं आणि आज ज्या नव्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे हे पाहिलं तर चांद्याची आज खऱ्या अर्थाने चांदी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि सुधीर भाऊंसारखा सोन्यासारखा लोकप्रतिनिधी मिळाल्यानंतर अशा प्रकारची कामं तर होणारच. एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व आणि हाती घेतलेलं काम अतिशय चोखपणे, प्रामाणिकपणे पूर्ण करणारा नेता, लोकप्रतिनिधी म्हणून सुधीर भाऊंचं एक नाव लौकिक आहे. पहिल्या मंत्रिमंडळात देखील ते अर्थमंत्री होते, वनमंत्री होते. अर्थमंत्री असताना देखील त्यांनी अनेक विक्रम केले. वनमंत्री असताना देखील रेकॉर्ड ब्रेक अशी वनसंपदा त्यांनी उभी केली. पर्यावरणाचं जतन संवर्धन करण्यासाठी कोट्यावधी झाडं लावली. आज खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, यासाठी या पर्यावरण रक्षणासाठी वनसंपदा, वनक्षेत्र वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे Botanical Garden देखील आपण जर पाहिलं तर एक आवश्यक या चंद्रपूरला नाही तर महाराष्ट्राला हे आवश्यक अशा प्रकारचा मोठा प्रकल्प उभा राहतोय. मगाशी सुधीर भाऊंनी सांगितलं ताडोबामध्ये आता मोफत आपल्याला जाता येईल आणि म्हणून आज सुधीर भाऊ आपल्याला सांगू इच्छितो, माणसं तर तुमच्यावर खुश आहेत, पण ताडोबाला गेलात तर तिथले वाघ सुद्धा सुधीर भाऊचं नाव घेतात. तुम्ही विचाराल वाघाच्या मनातला तुम्हाला कसं काय कळतं? कारण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि वाघाचं आणि शिवसेनेचं नातं तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे त्यांच्या मनातलं कळत असतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सुधीर भाऊच्या खात्यांप्रमाणेच सदाबहार, उत्साही आणि अत्यंत क्रियाशील असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. राज्याचं वन खातं आणि सांस्कृतिक खातं हे सुधीर भाऊंच्या उपक्रमशीलतेमुळे असं बहरलंय आणि अनेक उपक्रम आमचे खरगे जे आहेत, सांस्कृतिक विभागात देखील अनेक मोठे उपक्रम घेतले. महाराष्ट्रामध्ये आपली संस्कृती आणि परंपरा कशी जोपासायची या सांस्कृतिक विभागाने दाखवून दिलं.
सुधीर भाऊंनी दिलेला विकासासंबंधी प्रत्येक शब्द आजवर कधी खोटा ठरला नाही. दिलेला प्रत्येक शब्द ही आपली नैतिक जबाबदारी मानून ते कार्य करतात.